आंध्र प्रदेशच्या एका गावातील शाळेमधून एक धक्कादायक घटना समोर येते. येथील एका शाळेत वर्ग सुरू असताना एका अल्पवयीन मुलीच्या पोटामध्ये दुखू लागल्याने तिच्यासोबत जे काही घडलं ते ऐकून तुम्हाला धक्का बसेल. नेमकं काय घडलं ते पुढे पहा. त्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना आंध्र प्रदेशच्या कोटापट्टणम या छोट्याशा गावातील शाळेमध्ये घडली असून कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयाची विद्यार्थी असून ती कोठापट्टणम इथं राहते. मुलगी गर्भवती असून नियमित शाळेत यायची. शाळेचे अधिकारी आणि मुख्याध्यापकांना तिच्या गरोदरपणाबद्दल माहिती नव्हते. ही घटना बुधवार 31 जुलै रोजी घडली. बुधवारी जेव्हा मुलीला भरपूर वेदना होऊ लागल्या त्यावेळेस तिनं बाथरूममध्ये धाव घेतलं. या संदर्भात तिने कोणालाच माहिती दिली नाही. बराच ती वेळ वर्गाबाहेर असल्यामुळे तिच्या मैत्रिणी शोधण्यास सुरुवात केली. शेवटी ती एका बाथरूममध्ये बेशुद्ध अवस्थेत सापडली. तिथे एका बाळाला जन्म दिल्याचे दिसले. या घटनेची माहिती मैत्रिणींनी शिक्षकांना दिली. शिक्षकांनी तिला रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी तिच्यावर उपचार सुरू केले, परंतु नवजात बाळाची प्रकृती नाजूक असल्याने त्याचा मृत्यू झाला. मुलीची प्रकृती चिंताजनक असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. या घटनेनंतर शहरात एकच खळबळ उडाली.